आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आयुष्मान कार्ड कसं काढायचं ते. चला तर मग सुरुवात करूया. आपल्याला आपल्या मोबाईलमधून आयुष्मान कार्ड काढता येणार आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या गुगलच्या फोल्डरमध्ये क्रोम म्हणून जे ॲप आहे, ब्राउझर आहे, ते उघडायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्या इथे सर्च करायचं आहे Ayushman beneficiary log in. Ayushman beneficiary असं सर्च केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पहिली वेबसाईट दिसेल P M J beneficiary portal national health author authority. तर यावर क्लिक करायचं आहे आणि वेबसाईट उघडून घ्यायची. वेबसाईट उघडल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम इथे लॉग इनचं ऑप्शन येईल. त्यामध्ये बेनिफिशरी आणि ऑपरेटर अशा दोन लॉग इन असतील. तर आपल्याला इथे लोकेशनचा ॲक्सेस द्यायचा आणि बेनिफिशरीवर क्लिक करून इथे कॅप्चा जो दिला आहे पुढे तो जसंच तसं इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या बटन आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि खाली पुन्हा कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. एकदा लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. यामध्ये स्कीम पी एम जे म्हणून दिसेल. खाली आपल्याला आपला स्टेट निवडून घ्यायचं आहे, जिथे आपल्याला आयुष्मान कार्ड ज्याचं काढायचं आहे त्या व्यक्तीचं स्टेट आपल्याला इथे निवडायचं आहे. आपण आता इथे महाराष्ट्र निवडूया. त्यानंतर आपल्याला स्कीम निवडायची. तर महाराष्ट्रासाठी स्कीम आहे P M J M P J M J P J Y P J A Y okay, Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana, तसं M J P J Y A Y. Okay, त्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. आपण आता इथे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद निवडूया. त्यानंतर आपल्याला आपलं जे आयुष्मान कार्ड आहे ते शोधायचं कसं आहे त्या व्यक्तीचं, तर आपल्याकडे जर रेशन कार्डचा नंबर असेल तर आपण फॅमिली I D म्हणून सिलेक्ट करू शकतो. जर नसेल तर आपण आधार नंबरनी सिलेक्ट करू शकतो. आधार नंबर इथे सिलेक्ट करायचा आणि खाली आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर पुन्हा कॅप्चा आपल्याला टाकून घ्यायचा आहे इथे. कॅप्चा टाकून झालं की आपल्याला सर्चच्या बटनावर क्लिक करायचं. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली दिसेल की कुणाकुणाचं इथे रेशन कार्ड म्हणजे कुणाकुणाचं आपण आयुष्मान कार्ड काढू शकतो. आता इथे सगळ्यांचे आयुष्मान कार्ड इथे तयार झालेले आहे. इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे. कोणत्याही एका जणाच्या डाउनलोड या कार्ड या ऑप्शनवर क्लिक करून आपण डाउनलोड करू शकतो. जर इथे डाउनलोडचं ऑप्शन नसेल तर के वाय सीचं ऑप्शन असतं. के वाय सीच्या ऑप्शनवर जाऊन आपल्याला आपल्या ज्या व्यक्तीचं रे आयुष्मान कार्ड काढायचं आहे त्या व्यक्तीची के वाय सी करून घ्यायची. तिथे फोटो क्लिक करून आधार ओ टी पीने के वाय सी आपण करू शकतो आणि चार पाच मिनिटामध्ये ते लगेच ॲप्रूव्ह होऊन आपल्याला डाउनलोड कार्डचं ऑप्शन दिसेल. आता मी इथे डाउनलोड कार्डचं ऑप्शनवर क्लिक करतो आहे. त्यानंतर मला इथे आधारने व्हेरीफाय करायचं आहे. तर कोणाच्याही एका जणाच्या आधारने आपण इथे व्हेरीफाय करू शकतो. दोन्ही ओ टी पी टाकल्यानंतर ऑथेंटिकेट या बटनावर क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट झाल्यानंतर आपल्याला इथे आयुष्मान कार्डचे दिसेल. तर आपल्याला जे जे डाउनलोड करायचे त्यावर मार्क करायचे आणि डाउनलोड कार्ड या बटनावर क्लिक करायचे आणि पुन्हा सेम आधार ओ टी पीने व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. आणि आधार ओ टी पी टाकल्यानंतर सेम आधार आणि बेनिफिशियरी ओ टी पी आपल्याला दोन्ही विचारेल, तिथे दोन्ही एकदा टाकून घ्यायचे, सिलेक्ट करायचे आणि ओ टी पी टाकून आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर खाली आपल्याला डाउनलोडसाठी ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. तर आपलं जे आयुष्मान कार्ड आहे ते डाउनलोड होईल. आयुष्मान कार्ड आपले डाउनलोड करून घेऊ शकतो. डाउनलोड झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक आपलं लॉग आउट होऊन जाईल. तर मित्रांनो, आपण बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं आयुष्मान कार्ड हे डाउनलोड झालेलं आहे. आता आता याचे आपण प्रिंट काढून आपण यूज करू शकतो, वापरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.